लोकसभेसारखी स्थिती विधानसभेत निर्माण होईल याची चाहूल त्यांना लागली आहे. मागील अनेक निवडणुकांदरम्यान सण आले होते. हे प्रायोजित सरकार बॅकफूटवर आहे. त्यांनी लाडकी लेक, भाऊ, बाप, आई आणली तरीही जनता त्याला भुलणार नाही म्हणून ते घाबरले आहेत. त्यामुळेच निवडणुका पुढे ढकलण्यात आल्या आहेत, अशी टीका काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष तथा आमदार सुभाष धोटे यांनी केली आहे.
हे सरकार जे आहे ना, हे सरकार घाबरून आलेलं आहे. सरकारला माहीत आहे की लोकसभेसारखीच परिस्थिती विधानसभेत पण होईल. त्यामुळे ते जरी निवडणूक आयोगाने जरी सांगितलं की सण होते, पाऊस होता, परंतु यापूर्वीसुद्धा हरियाणाच्या आणि महाराष्ट्राच्या जेव्हा निवडणुका झाल्या त्यावेळेसुद्धा दिवाळी होती, दसरा होता, पोळा होता, गणपती होता, पण त्यावेळेस बरोबर त्यांनी हरियाणाबरोबर आमची निवडणूक ऑक्टोबरमध्ये घेतली. यावेळेसच त्यांना काय झालं? त्यामुळे कुठंतरी हे जे महायुती सरकार आहे हे बॅकफूटवर आहे. त्यांनी कितीही लेक लाडकी आणली, ले लाडका भाऊ आणला, लाडका बाप आणला, लाडकी आई आणली, तरी जनतेमध्ये काही फरक पडणार नाही. इकडले पैसे तिकडे टाकत आहे, तिकडले पैसे इकडे टाकत आहे. त्यामुळे त्यांना त्यांच्या महायुतीमध्ये आलवेल नाही. तुम्ही रोज बघत असाल, अजितदादा स्टेटमेंट वेगळं, अजितदादाच्या अजितदादाची रॅली गेली तर बी जे पीवाले आंदोलन करतात, बी जे पीवाले गेले तर शिंदे आंदोलन करतात. त्यामुळे त्यांच्यामध्ये कुठलाच पायपोस आला नसल्यामुळे ते घाबरून गेले आणि त्यांनी वरती हस्तक्षेप करून निवडणुका पुढे ढकलण्याचं काम केलेलं आहे.